नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गौतमी पाटील, गौतमी पाटील फक्त बस सिर्फ नाम ही काफ़ी है. गौतमी पाटील प्रसिद्ध नृत्यांगना, डान्सर. गौतमी आपल्या निखळ सौंदर्यासाठी, नृत्यकलेसाठी प्रसिद्ध आहे. तिचा बिनधास्त डान्स म्हणजे प्रेक्षकांसाठी एक नृत्याची दंगल असते. तिच्या नृत्यात, तिच्या नृत्याच्या कार्यक्रमात प्रेक्षक नुसता स सहभागी होत नाही, तर तो एन्जॉय करतो, धूमधाम करून एन्जॉय करतो. तिचा कार्यक्रम म्हणजे राडा ठरलेला. तो राडाही असा आहे की हवा हवा असा वाटणारा. तर अशी ही गौतमी पाटील, जिला जिचं नृत्य पाहण्यासाठी लोक तोबा गर्दी करतात, तोबा गर्दी. तिचं नृत्य म्हणजे पोलिसाचा बंदोबस्त वगैरे वगैरे सर्व भानगडी येतात. तिचा चाहता वर्ग मोठा आहे, प्रचंड आहे. देव माणूस सिनेमामध्ये ती झळकली होती. तिचा म्युझिक अल्बमही आला आहे. नऊवारीतलं तिचं गाणं म्हणजे सुपरहिट आहे. तर अत्यंत कमी वेळात प्रेक्षकांच्या मनात खास जागा करून बसलेली गौतमी म्हणजे चमत्कार आहे. सुरुवातीला तिच्या स्टाईलवर टीका झाली. ती ज्या पद्धतीने नाचायची त्याच्यावर टीका केली लोकांनी. तिने आपल्या कामात दुरुस्त्या केल्या, चुका दुरुस्त केल्या आणि आज ती लाखोंची चाहती आहे. एका मुलाखतीत गौतमी म्हणाली, ती आपलं मनोगत बोलून दाखवते. तिच्या चाहत्यांना पडलेला एकच प्रश्न आहे, तो म्हणजे गौतमी लग्न कधी करणार? गौतमी दोन हाताचे चार हात कधी करणार? हा चाहत्यांचा छळणारा प्रश्न आहे. एका मुलाखतीत गौतमी गौतमीने ते बोलूनही दाखवलं. कसा मुलगा पाहिजे गौतमीला? तर गौतमी म्हणते, मला समजून घेणारा मुलगा पाहिजे, मला समजून घेणारा, मी ज्या फील्डमध्ये आहे ते फील्ड स्वीकारणारा.
कारण हे जे नाचाचं फील्ड आहे ते काय एका ठिकाणी एका ठिकाणी ठिय्या नसतो, इकडून तिकडे आणि तिकडून इकडे सर्व दहा लोकांशी बोलावं लागतं, दहा लोकांना भेटावं लागतं. कोण माणसं कशी असतात, काय असतात, काही सांग भरोसा नाही. त्यामुळे तिचं म्हणणं आहे मला समजून घेणारा मुलगा, मला समजून घेणारा मुलगा पाहिजे. मी ज्या फील्डमध्ये आहे, नाचाच्या फील्डमध्ये, ते स्वीकारणारा मुलगा पाहिजे. कारण नृत्य नृत्यामध्ये पैसा आहे पण प्रतिष्ठा नर्तकीकडे कोणत्या नजरेने पाहिलं जाते हाही एक प्रश्न आहे. त्यामुळे गौतमीचं म्हणणं आहे मग मी लग्न करणार आहे, योग्य वेळी करणार आहे, परंतु मला समजून घेणारा मुलगा पाहिजे. दुसरं म्हणजे मी आईला सोडू शकत नाही. तिची आई आहे, तिच्या आईवर तिचं खूप प्रेम आहे. ती म्हणते लग्नानंतरही आई माझ्यासोबत राहणार, आईला मी सोडू शकत नाही. तर हे गौतमीच्या ह्या अशा अटी आहेत. पहा तुमचा विचार असेल कोणी बिग बॉस बिग बॉस मराठीमध्ये गौतमी दिसेल का? बिग बॉस मराठी सहा मध्ये गौतमी जाणार अशी बरीच चर्चा रंगली होती. पण गौतमीने स्पष्ट केलं मी बिग बॉसमध्ये जाणार नाही, कारण तिथे जाणं म्हणजे बरेच दिवस राहावं लागेल आणि जास्त दिवस घरापासून मी लांब राहू शकत नाही. म्हणजे गौतमीने गौतमीने आपलं मन बोलून दाखवलं की मी घरापासून जास्त दिवस लांब राहू शकत नाही. तर अशी ही भोळी मराठमोळी गौतमी, तिचं एखाद्या गाण्याचे तुम्ही आशिक असाल, कॉमेंट करा. नमस्कार.